Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Majha digital news channel.
शासनाचा एक आदेश, बदल्यांचा आदेश, 30 मे पर्यंत जिल्ह्यातल्या सर्व प्रशासनाच्या बदल्या कराव्यात असा आदेश असताना शासनाचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासनाने, जिल्हाधिकारी प्रशासनाने त्या बदल्या 3 मेला ऑनलाईन टाकलेल्या आहेत, 3 जूनला ऑनलाईन टाकलेल्या आहेत. वास्तविक पाहता जिल्हाधिकारी 31 मेपासून 3 जूनपर्यंत जिल्ह्यात नव्हते. असं असताना त्या बदल्यांवरती जिल्हाधिकाऱ्यांनी ऑफलाईनसारख्या सह्या केलेल्या आहेत आणि 3 जूनमध्ये ज्या बदल्यांचं आदेश टाकला आणि त्याप्रमाणे त्या रिव्ह्यू केला, ते उद्या मुळात चुकीचं आहे. ह्या बदल्या करत असताना, ज्या बदल्या चुकीच्या पद्धतीने होत असताना जिल्हा खनिकर्म जो विभाग आहे, जो सेन्सिटिव्ह म्हटला जातो की प्रत्येक जणांच्या तक्रारी आहेत, पर्यावरणवाल्याच्या तक्रारी आहेत. आम्ही शिवसेनेने या ठिकाणी असलेल्या कासाडेबाबत केलेली तक्रार असून दे किंवा आज सावंतवाडीमध्ये असलेल्या त्या ठिकाणच्या असलेल्या तक्रारी असून दे, ह्या तक्रारी असताना त्या ठिकाणी देवगड तालुक्यातला तहसीलदार या खनिकर्म विभागाकडे आणून दिला आहे. म्हणजे 70 किलोमीटरवरती तहसीलदारांनी यावं. देवगड तालुका मोठा असताना तो तालुका सोडून या खनिकर्म विभागाचा चार्ज घेण्यापेक्षा जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार किंवा क्लास 1 अधिकारी भरपूर आहेत, त्यांच्याकडे कोणाकडे चार्ज देण्याची गरज होती. पण याच्यामध्ये पण काहीतरी गौडबंगाल दिसतो आहे. त्याचबरोबर जिल्हा खनिकर्म विभागामध्ये खनिकर्म निरीक्षक म्हणून जे अशोक पोळ नावाचे जे महसूल अधिकारी, महसूल कर्मचारी आहेत, त्यांना मुख्यालयात 8 वर्ष झालेली आहेत आणि खनिकर्म विभागामध्ये 4 वर्ष झालेली आहेत. ते खनिकर्म विभागामध्ये असताना सकाळचे किंवा रात्रीचे ट्रक अडवत होते, वाळूचे, चिऱ्याचे, खडीचे सर्व ट्रक अडवत होते आणि त्या ट्रकाचे पैसे मोठ्या प्रमाणात घेत होते. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांना 1 वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. अजून 4 वर्ष ज्या 4 8 वर्षातली 4 वर्ष ते खनिकर्म विभागामध्ये आहेत आणि त्यांना अजून 1 वर्ष मुदतवाढ दिलेली आहे. शासनाचं परिपत्रक आणि शासनाचा निर्णय असा आहे की 6 वर्ष मुख्यालयात झाल्यानंतर त्याची बदली होणे गरजेचं आहे. पण यांना आता 9-9 वर्ष बदली इथे ठेवून काय हित साधणार आहे? महसूलचं हित साधणार आहे की आपलं स्वतःचं हित आणि प्रशासनाचं हित साधण्यासाठी त्या अशोक पोळला एवढे लाड केले जात आहेत. कारण अशोक पोळ प्रत्येक गोष्टीची माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देऊन लोकांची दिशाभूल करतात. अनेक ठिकाणी आम्ही पण माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देतात. कालच माझी आज सुनावणी होती अपिलाची, त्या अपिलामध्ये अर्धवट माहिती देऊन देऊन चुकीचे सर्व वरच्या अधिकाऱ्यांना चुकीचे सांगून आज वेंगुर्ल्यामधली असलेली मायनिंग असू दे, लोह खनिजाची मायनिंग असू दे किंवा तिकडच्या असलेल्या ज्या MIDCमध्ये खनिकर्म लोह खनिज काढलं जातं याची चुकीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देऊन हा आपली सर्व तोंडी भरत असतो आणि याला 5 वर्ष ठेवण्याची एवढा लाडका काय आहे ती सध्या कळत नाही. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनामध्ये अनेक कर्मचारी तलाठी रिक्त पदं आहेत आणि रिक्त पदं असताना आंतरजिल्हा बदलीमध्ये जवळजवळ 8 लोकांना सोडले या जिल्ह्यातून. वास्तविक पाहता जिल्ह्याला रिप्लेसमेंट येत नाही तोपर्यंत पदं सोडायची नव्हती. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा भरती केंद्र झालेला आहे. जिल्ह्यात भरती व्हायचं आणि 3-4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्षांनी परत आपल्या जिल्ह्यात जायचं, हा जिल्ह्यातला हा ट्रेंड थांबला पाहिजे. आणि याबाबत पालकमंत्री याच्यात लक्ष घालणार आहे का? पालकमंत्री याबाबत दुर्लक्ष करणार, त्या पालकमंत्री याला पाठिंबा आहे का? या पालकमंत्र्यांनी या सर्व गोष्टींकडे आज महसूलमध्ये असून दे किंवा असलेल्या खनिकर्म वगैरे जो प्रकार झालेला आहे त्याच्यावर पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि पालकमंत्र्यांनी त्याच्यावरती पालकमंत्र्यांनी तक्रार केली. याबाबत मी मुख्यमंत्री, मुख्य सचिव, प्रधान सचिव, महसूल आणि आयुक्त या सर्वांकडे मी स्वतः तक्रार करणार आहे आणि ती तक्रार करून त्या तक्रारीचा दाद मागणार आहे.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.